MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
अवघ्या 2 महिन्यात उखडला रस्ता, कदेरपाटी ते मुरळी कंटेकूर शिवापर्यंत रस्त्याची दुरवस्था. उमरगा तालुक्यातील कदेरपाटी ते मुरळी कंटेकूर शिवपर्यंत रस्ता हा 2 महिनेपूर्वी दुरुस्त करण्यात आला होता. मात्र पुन्हा त्या रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले आहेत. मात्र यातील काही भागांचे कट्टेकूर शिव ते मुरुम फाटा येथे पर्यंत नवीन रस्त्याचे काम करण्यात आले. रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने हा रस्ता अवघ्या 2 महिन्यात उखडला आहे. हा रस्ता नागरिकांच्या फायद्यासाठी केला आहे की कंत्राटदाराच्या फायद्यासाठी केला आहे असा सवाल उठत आहे. पूर्वीच्या जुनी डांबरी रस्त्याचे कुठलेही रुंदीकरण न करता नवीन रस्ता बनविण्यात आला आहे. मात्र रस्ता अत्यंत निकृष्ट झाल्याचे समोर आले. तयार केलेला रस्ता अवघ्या 2 महिन्यात जागोजागी उखडला आहे. आलेली निधी खर्च करण्यासाठी रस्ते तयार करून जनतेचे पैशाची लूट केली जात आहे. या रस्त्याचा दुरवस्थेबाबत प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. तरी इतका निकृष्ट कदेरपाटी ते मुरळी कंटेकूर शिवेपर्यंत रस्ता ग्रामीण भागाशी जोडणारी नळ आहे आणि हाच रस्ता निकृष्ट दर्जाचा होत असेल तर इतके रस्ते व कामांचा दर्जा कसा असेल? पैसा कोणाच्या खिशात जातो? केवळ ठेकेदार संबंधित यंत्रणेच्या फायद्यासाठी निकृष्ट काम केले जात आहेत का? शासनाचा पैसा कामावर खर्च न करता कोणाच्या खिशात जात आहे? वाहने गेले असता रस्ता उखडले आहे. ज्या ठिकाणी रस्ता खराब झालेला तिथे नव्याने दुरुस्ती करून देण्याचे सूचना ठेकेदाराला दिल्या आहेत. रस्ता दुरुस्ती करून दिल्याशिवाय ठेकेदार अंतिम बिल दिले जाणार नाही. सुमारे लाखो रुपये खर्च करून केलेला रस्ता अवघ्या 2 महिन्यात उखडला असेल तर त्या कामाचा दर्जा निकृष्ट म्हणावा लागेल. या कामासाठी वापरण्यात आलेला डांबर दर्जेदार होता का?
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.